नको नको म्हणत बाजूच्या ताईंना एवढी सारी केळं दिली. त्यांना जायचं होतं बाहेर. आता त्यांनी मला देऊन गेली. आता मी म्हटलं या केळीचं करू काय, चला काहीतरी करता येते म्हणून पटापट केळं अशा प्रकारे काढून घेतले. त्याच्यानंतर एक कढई घेतली, त्या कढईमध्ये पाणी घातलं, त्या पाण्यामध्ये आपल्याला केळं टाकून घ्यायचे आहेत आणि दहा ते पंधरा मिनटं हे केळं छान उकडून घ्यायचे. तुम्हाला हवं तर त्याच्यामध्ये मीठ हळद टाकू शकता, पण मी नाही टाकलेली. आता मस्त याला दहा ते पंधरा मिनटं उकडून घेते. उकडून घेतल्यानंतर पाहू शकता केळं अशा प्रकारे डार्क डार्क होतात, तेव्हा समजायचं की केळी छान उकडली आहे. तर ही कच्ची केळी आहेत, आता आपल्याला काढून घ्यायचे प्लेटमध्ये. तर प्लेटमध्ये काढल्यानंतर थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर पाहू शकताय लगेच निघतायत, कारण छान हे उकडल्या गेलेले आहेत. साल उक अशा प्रकारे चिरल्या जातं उकडल्या गेलेल्या केळीचं. तर न त्याच्यानंतर मी इथे दोन केळी घेतलेली आहेत, आपल्याला आता अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. कट केल्यानंतर मी इथे नॉर्मल तेल गरम केलेलं आहे, जास्त काही तापवलेलं नाही आहे, नॉर्मल आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे केळ टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर चार ते पाच मिनटं स्लो गॅसवर हे तेळ केळ आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे केळ बाहेर काढायचे आहेत. बाहेर काढल्यानंतर आपल्याला हे ह्याचे मी अशा प्रकारे छोट्या छोट्या आकारामध्ये अशा प्रकारे हे करून घेतलेले आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत. लगेच होऊन जातात कारण ते केळाची तशाच प्रकारे रचना आहे, पाहू शकता अशा प्रकारे सुटसुटीत होऊन गेले. त्याच्यानंतर अजून तेल गरम करायचं आपल्याला. गरम गरम तेलामध्ये आपल्याला आता हे पूर्ण केळ टाकून घ्यायचे आहेत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहे. एकदम कुरकुरीत होते आणि केळीचा चाट तर भन्नाटच लागतो. तर पाहू शकता एकदम कुरकुरीत होईपर्यंत मी केळी छान ही तळून घेतलेली आहे. कुरकुरीत झाल्यानंतर आपल्याला पूर्ण तेल निसरून अशा प्रकारे केळी आता बाहेर काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता दिसायलाच कुरकुरीत दिसत आहे. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये पूर्ण ही केळी मी तेलामधली काढून घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याला दही टाकून घ्यायचे अशा प्रकारे. त्याच्यानंतर खट्टी मिठी चटणी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर टाकायचे ग्रीन चटणी आणि मी इथे लाल तिखट चटणी पण टाक टाकलेली आहे. त्याच्यानंतर भरपूर सारा शेव टाकायचा आहे. वरून मी लाल तिखट आणि चाट मसाला अशा प्रकारे स्प्रेड केलेला आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटात झालेले हे चाट तुम्हीही ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आता सबस्क्राईब करा. Bye bye.